घरटा निघते की साप निघते का खेकडा निघते बघूया. असं झालं आहे. आता मी साळव्याच्या वड्यामध्ये ब्लॉग येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल या पावसानंतर आपण कुठं गेलतो काय. तुम्ही असं जगामध्ये झाड बघितलं नसेल तसं मी आता तुम्हाला दाखवणार आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है.
हे आपल्या मागं झाड बघू शकता तुम्ही, त्याच्यावर सरडा फिरडा काहीतरी आहे. सगळं हे पूर्ण वडा आहे, बघू शकता मागं. त्या वड्याच्या पाण्याने हे झाड असं झालं आहे. आता मी साळव्याच्या वड्यामध्ये आहे, तिथंच तुम्ही बघू शकता हे पूर्ण झाड हे असं काही झालं आहे. पूर्ण आता पडायच्या फिर्यादमध्ये आहे हे झाड, तरी पण या खालच्या जटामुळे हे सुरक्षित आहे. वड्यामध्ये आता पाणी आहे, आम्ही पलीकडे जायचं आहे आम्हाला, तर त्याचा सहारा घेऊन आम्ही पलीकडे जाऊया. आणि हे मागं बघू शकता, हे सगळं वड्यामध्ये रेती आहे. जर तुम्हाला रेती पाहिजेत असेल तर इथं या आणि घेऊन जा फ्रीमध्ये. तुम्ही मित्रांनो बघू शकता, मागं आपण एक झाड पाहिलं होतं, आता इथं पण तसेच काही झाडं आहेत. हे सगळ्या हे जटा आहेत झाडाच्या, तरी पण हे झाडं सुरक्षित उभं टाकले आहे तिथं, बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये काहीच राहिले नाही या जटामध्ये, फक्त जटा जमिनीमध्ये जास्त नाही आहेत, बाहेरच जास्त आहेत, तरी पण झाड सुरक्षित उभं आहे. आपण इथं थांबलो आहे या वड्यामध्ये. आता तुम्हाला एक मी झाड दाखवतो जे आमच्या आजोबाच्या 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 काळातलं आहे.
कुछ भी कुछ भी.
त्याची जड एकदम जमिनीच्या बाहेर आली आहे, ते पण स्ट्रेट. आता बघू शकता तुम्ही इथं. ही जी जड आहे ही जड त्या झाडाची आहे. ती झाड एकदम वरी आहे, ही जड खाली आहे. ठीक आहे, ही पूर्ण बाहेर आली आहे, तुम्ही बघू शकता. ही जी जड आहे त्या झाडाची आहे, वरच्या वरी अर्धच झाड आहे, म्हणजे वरून वरून कापून टाकलं असं वाटते. या जडीने या झाडाला सुरक्षित ठेवलं आहे एकदम घट्ट पकडून. आणि बाकीच्या छोट्या छोट्या त्याच्या जे मुळा आता ते बाहेर आलेले आता. आता मी इथं साळव्याला आलो आहे, तुम्हाला पहिले पण सांगितलं मी, आता पण सांगत आहे. आता आपल्याला अजून समोर जायचं आहे. ते जे निशाण दिसत आहे ते कशाचे आहे काय नाही, गाडीचे आहे, ते तुम्हाला समोर बघायला भेटेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. आपले संकेत भाऊ आपल्यासोबत आलेले आहेत. हे सगळे आमच्या पायाचेच निशाण आहेत. असं वाटत असेल तुम्हाला हे जसं काय हत्तीचे नसता सिंहाचे निशाण आहेत, तसं काही नाही, हे सगळे पायाचे निशाण आमचेच आहेत. ठीक आहे, आता आपण इथं हे खोदत आहे, याच्यामध्ये बघूया काय निघते काय नाही, घरटा निघते की साप निघते का खेकडा निघते बघूया.
आता मी समोर चाललो आहे. तुम्ही असंच आपल्या व्हिडिओमध्ये बघत राहा, आपण कुठं कुठं जातो काय नाही. तुम्हाला पहिले पण म्हणलो, आता पण म्हणलो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असे चांगलेच व्हिडिओ तुमच्या चॅनलवर म्हणजे तुमच्या मोबाईलवर येतील आणि आपल्या चॅनलवर येतील. आम्ही अर्ध्या वाटत आलो होतो, तिथं आम्हाला हे झाड दिसलं, म्हणजे मला आणि संकेतला. हे झाड पूर्णपणे पडलं आहे. आता काल परवा जे पाऊस पडला होता हे सगळं त्यानं झालं आहे. हे बघू शकता, ते पण झाड उभं राहिलं आहे कसं तरी पडता पडता वाचलं पलीकडलं. आता चला समोरचं झाड तुम्हाला दाखवतो मी. इथं खूप चिखल आहे, या चिखलामधूनच आपल्याला कसं तरी जायचं आहे. हे जे वडा आहे सरळ आपल्या डोंगरगावच्या नदीला जाऊन भेटते असं आपले संकेत भाऊ म्हणत आहे, कारण की आपल्याला पहिले माहिती नव्हतं की हे वडा कुठं जाते काय नाही. तर आपण पहिली वेळेस इथं आलो आहे. हे खाली बघू शकता, इथं काहीतरी इथं सापाची बीळ असल्यावानी आहे. मागं आपण मी माझ्या व्हिडिओमध्ये म्हणजे याच व्हिडिओमध्ये आता थोड्या वेळापूर्वी हाताने खोदून दाखवलं होतं की त्याच्यामधून काय निघालं होतं. जेवण वगैरे करून घरून सगळं आराठी फाट्याहून मठा पिऊन आम्ही इकडं आलो आहे. म्हणजे आता आम्हाला पाण्याची वगैरे काही गरज नाही, घरी गेल्यावर पाणी वगैरे सगळं आम्हाला भेटणार. आणि तुम्ही पण अशा जागी कोणत्या आले असाल तर त्या जागेचं नाव कमेंटमध्ये सांगा लवकर लवकर. मी विश्राम करायला बसलो आहे. इथं एकदम नैसर्गिक जागा आहे, पर्यावरणाचं एक सुंदर असं ठिकाण आहे इथं शेतामध्ये.
बनवलं असतो, बनवलं असतो.
हां
नुसतं जेवण करायची मजा आली.
हां अशा हवेमध्ये संकेत भाऊ म्हणत आहे की जेवण करायला किती मजा आली असती. मी म्हणत आहे की खूप मजा आली असती, कारण की थंडी थंडी हवा, आणि जर इथं आम्ही बाज टाकून जेवायला बसलो असतो तर एक नंबर सोने पे सुहागा असं होत होतं. तर थोडा वेळ आम्ही इथं विश्राम करायला बसलो आहे, कारण की आता इतकं चलून आल्यावर कोणत्याही माणसाला थकवा येते. आम्ही पण माणसं आहोत. तुम्हाला जागा दाखवतो कशी आहे ती, बघू शकता तुम्ही. सगळीकडे गवत आहे. विश्राम करून थोडा वेळ झालाच होता की हे बघू शकता, ही मूळ तुम्हाला वाटत असेल कशाचे आहे, हे लाकूड टाकल्यावाने वाटत असेल, पण हे एक मूळ आहे, ते पण या झाडाची. हे झाड बघू शकता, इथून इथं खूप लांब आहे, तरी पण याचे मूळ इतक्या लांब आली आहे आणि तिकडे घुसली आहे. बघू शकता, बघा पूर्ण त्याच्यामध्ये घुसली आहे त्याची मूळ आणि ते पलीकडून तिकडे गेली आहे त्याच्यामधून घुसून.
त्याच्या मला कसं
ते पण कर. हे झाड तुम्ही बघू शकता, उमराचं झाड आहे, जे की आपल्या पंचमुखी महादेव मंदिरला जिथं उमराची भाजी करतात ते उमराचं झाड आहे. ठीक आहे, तिथलं तिथं झाड आहे. आणि याच्यामध्ये बघू शकता, याच्यामध्ये थोडं म्हणजे खारुताईला राहण्याच्या वगैरे साप वगैरे राहायला त्यांच्या घरासारखं काही बनवलेलं आहे मधल्यामध्ये. हे एकदम प्राकृतिक आहे, कोण बनवलं नाही मशीननं वगैरे असं कोणी बनवलेलं नाही आहे, सगळं प्राकृतिक आहे. हातानं थकाहार घराकडे निघालो होतो कारण की तहान खूप लागली आणि त्याच्यामध्येच आम्हाला इथं हरणं दिसले आहे. जाताना पण दिसले होते, फक्त या व्हिडिओमध्ये मी दाखवले नव्हते. बघू शकता खूप सारे हरणं आहेत, मोपायला म्हणजे जमतच नाही इतके हरणं आहेत इथं. चला आपण थोडं जवळ जाण्याचा प्रयत्न करूया. जसं जसं आपण जवळ जाऊया तसे तसे ते हरणं दूर जातील आपल्यापासून, कारण की त्यांना एकलेपणा हवा. काळ्या शिंगाचा एक हरण आहे त्याच्यामध्ये, त्याचं नाव आपल्याला माहिती नाही काय आहे ते, नीळ नीळ नाव आहे त्याचं. बघू शकता आपण जसं जसं जवळ जात आहे ते हरणं तसे तसे दूर जात आहे आपल्यापासून. आम्ही हे वडा पाहायला आलो, त्याच्यामध्ये आमचे दोन फायदे झाले. वडा पण पाहणं झालं आणि प्रकृतीची एक आणि अनोखी वस्तू पाहण्यात आली. आणि हे एक हरणं इतके पहिल्यांदा मी पाहत आहे जवळून. तुम्हाला या कॅमेऱ्यामध्ये दिसत नसेल कारण की आपला कॅमेरा थोडासा ब्लर आहे. आता बघा आपण इथे लपून तुम्हाला हरण दाखवूया. बघू शकता तुम्ही इथं हरण, किती सारे हरण आहे. तुम्हाला लपू लपू मी दाखवत आहे कारण की आपण समोर गेल्यावर ते हरणं पळून जातील. ठीक आहे, खूप सारे हरण आहेत तिथं. आपण घराकडे निघालो आहे कारण की थोडं थोडं आभाळ आलं आहे आणि पाऊस पण सुरू झाला आहे. जाताना पण हरणं वगैरे दिसले तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला हरणं वगैरे पाहायला भेटतील. ठीक आहे, वातावरण खराब असल्यामुळे आता आम्ही घराकडे निघालो आहे कारण की आता सध्या पावसाळा चालू आहे, तर वातावरण कधी पण खरे खराब होऊ शकते. ठीक आहे, हवा खूप चलत आहे, याच हवेमध्ये पाऊस पण सुरू झाला आहे थोडा थोडा. तेवढा आम्हाला एकदम कपडे वगैरे आमचे भिजोस तर असा पाऊस नाही आहे, थोडा थोडा त्या माळाकडून पलीकडून येत आहे इकडे. बघा मित्रांनो, घराकडे जात होतो तर पाऊस सुरू झाला, इतकी हवा आहे, एकदम असं वातावरण खराब झालं आहे. त्यासाठी आजचा ब्लॉग आपला इथंच संपवतो आपण. त्याच्यानंतर आपला एक छोटासा मिनी ब्लॉग येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल या पावसानंतर आपण कुठं गेलतो काय नाही, सर्व काही तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला भेटेल. आता पाऊ पाऊस खूप जोरात चालू आहे, त्याच्यामुळे आपला ब्लॉग इथे संपवतो. धन्यवाद आणि आपल्या चॅनलला लास्ट वेळेस सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, कमेंट करून घ्या. ठीक आहे.